रामकृष्ण हरी. आज मी तुम्हाला कुर्ती कटिंग कशी करायची ते दाखवणार आहे. एकदम सोपी पद्धत आणि 5 मिनिटात किंवा 10 मिनिटाच्या आतच कटिंग होणार आहे. पण हे अस्तर आहे, मी अस्तर तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे. तर म्हणजे उंची आहे पूर्ण कुर्तीची 40 इंच, तर त्याच्यापेक्षा 2 इंच किंवा 2.5-3 इंच आपण कमी घेऊ शकतो अस्तर. तर हे बघा, उंची 40 आहे, तर हे इथं मी हे थोडंसं कमी जास्त आहे, मी ते कटिंग करून घेणार आहे हे अस्तर. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. हे बघा, हे कमी आहे, इथे वाकडे तिकडे आहे, हे सरळ करून घेणार आहे मी. तर हे 37 पर्यंत आहे, म्हणजे 3 इंच कमी आहे उंचीच्या, तर ते चालतं 3 इंच कमी. तर तुम्ही अशा प्रकारे बघा, हे अस्तर मी 3 इंच कमी घेणार आहे उंचीच्या. उंची 40 आहे, अस्तरची उंची 37 आहे, तर 3 इंच कमी झालेला आहे. तर आपल्याला आता शोल्डर टाकायचे आहे. पहिल्यांदा शोल्डर आहे, चेस्ट त्यांची 38 आहे, तर शोल्डर त्यांची पूर्ण 16 आहे. मग गळा डीप असेल तर आपल्याला शोल्डर कमी घ्यायची आणि गळा जर आपला कमी असेल तर मग आपल्याला शोल्डर आहे तेवढीच घ्यायची असते. यांचा गळा डीप आहे पाठीमागचा, त्याच्यामुळे आपण यांची शोल्डर कमी घेणार आहोत. 6.5 इंच शोल्डर घेतलेली आहे आणि 6.5 इंचावरच मुंडा खोली पण टाकायची आहे. आणि इकडे पुढे हे 6.5वर इकडे निशाण लावून घ्यायचे आहे आणि इथून इकडे आपल्या चेस्टचं माप टाकायचं आहे. छातीचा चौथा 38 आहे, तर ते 9.5 येतं. त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच लुजिंग आणि 1.5 इंच मार्जिन. अशा प्रकारे ही लाईन आपण सरळ मारून घ्यायची आहे. हे बघा, आणि ही मुंडा खोली इथे अशी करायची आणि इथून आपल्याला हा शेप द्यायचा आहे. तर शोल्डरपासून खाली कमरेची उंची किती घ्यायची तर तुम्हाला सांगते, 14 इंच घ्यायची असते. जर हाईट जास्त असेल तर 14.5 घ्या. तर ही मी 14.5 घेणार आहे. ही कमरेची उंची झाली. आणि कंबरचं घेर आहे, कंबर त्यांची आहे 36 इंच, तर 36चा चौथा 9 होतो. आणि पुढे आपल्याला 0.75 इंच लुजिंग आणि 1.5 इंच शिलाईसाठी. अशा प्रकारे आपल्याला ही पण मार्किंग करून घ्यायची आहे. हे बघा, खूप सोपी पद्धत आहे. आणि आता उंचीपासून म्हणजे वरती शोल्डरपासून खाली 21 इंच यायचे आपल्याला. हे बघा असे. किंवा हे जे आपले कमरेचं माप आहे, कमरेचा घेर कमरेपासून खाली 6 इंच, हे माझं 6.5 आलेलं आहे, तरी पण चालेल. हे 6 इंचावर आपल्याला इथं शीटचं माप टाकायचं आहे. शीट त्यांचं आहे 44, तर 44 चौथा 11 होतो, 44चा 11 इथे आपल्याला मार्जिन करायची आणि पुढे इथे फक्त 1च इंचाचं लुजिंग आहे बघा, म्हणजे लुजिंग म्हणण्यापेक्षा फिटिंग इथे 1च इंचाचं टाकायचं. तर ही लाईन सरळ मारून घेतली आपण. आता तुम्हाला सांगते, हे बघा इथे आपण 1 इंचाचं लुजिंग सोडलंय, इथे पावणा इंच छातीला आपण 1 इंचाचं लुजिंग सोडलंय, कमरेला पावणा इंचाचं सोडलंय आणि इकडे शीटसाठी आपण लुजिंग सोडलेले नाहीये, इथे फक्त आपल्याला फिटिंगची रेषा येणार आहे. तर आपण ही अशी सरळ रेषा इकडे मारून घ्यायची आहे. आणि हे जे माप आलेलं आहे आपलं शीटचं किती आलेलं आहे बघा, लुजिंगसह 12.5. तर इकडे आपल्याला 12.5वरच मार्किंग करायची आहे अशा प्रकारे आणि ही लाईन मारून घ्यायची सरळ. आता इकडे आपल्याला गळ्याचे माप टाकायचं आहे. इकडे आपल्याला 2.5 इंचाचं शोल्डर सोडायचे आहे आपल्याला. इकडे गळा रुंदी 2.5 इंच आणि मग राहिलेली आपली तयार शोल्डर असते. तर तयार किती राहिली बघा यांची 3.75. 3.75 तर शिवून आपल्या इकडे शिलाईमध्ये जाणार आहे आणि ह्या साईडला पण शिलाईमध्ये जाणार आहे. त्यामुळे शिवून आपली 3.25 तयार शोल्डर होणार आहे. तर अशा प्रकारे ही शोल्डर घ्यायची आहे. इकडे 2.5 इंच सोडलेली आहे रुंदी, पुन्हा सांगते, आणि ही राहिलेली आपली तयार शोल्डर. आता गळ्याचं माप टाकायचं आपल्याला बघा, वरती अर्धा इंच सोडून शिलाई मार्जिनसाठी यांचा गळा आहे 7 इंचाचा पाठीमागचा, तर आपण 7 इंचावर असा बॉक्स तयार करायचा आहे ह्या शोल्डरपासून. आणि इथे तुम्ही कुठलाही आकार देऊ शकता, मटका गळा द्या किंवा पाठीमागच्या साईडनी गोल आणि मटकाच गळा दिसतो जास्त करून ड्रेसला. इथे मी मटका गळा टाकलेला आहे बघा. आणि इथेच आपल्याला पाठीमागचा पुढचा पण गळा 7च आहे, तर तेही आपल्याला इथे 7वरच मार्किंग करायची आहे. आता ते मी सेम आल्यामुळे इथे आपण मार्किंग करू शकत नाही. ज्यावेळेस हे आपण दोन भाग वेगवेगळे करू, पाठचा आणि पुढचा, तेव्हा मग मी पुढचा गळा कटिंग करून दाखवते तुम्हाला. तर आता मी कटिंग करत आहे बघा. गळा लगेच कटिंग नाही करायचं आहे आपल्याला. हे अस्तर व्यवस्थित आहे का बघायचं अगोदर. कधी कधी घडीवर मागे पुढे होत असतं.
बघा आता मी कटिंग करत आहे. हे सरळ करून घ्यायचे इथे व्यवस्थित. हे बघा आपली आता ही कुर्ती कटिंग झालेली आहे. इथे गळ्याला आपली अशी मार्किंग करून घ्यायची आणि याचे दोन भाग वेगवेगळे करायचे. इथे घडी होती, ही कटिंग करून घेते मी. अशा प्रकारे ही कुर्ती कटिंग झालेली आहे. बघा एकदम सोपी पद्धत आहे. गळा तुम्ही नंतर कुठल्याही आकाराचा कापू शकता. हे मी हा मटका गळा पाठीमागून घेतलेला आहे आणि पुढच्या गळ्याला मी पानगळ्याचा आकार देणार आहे. इथे पानगळा देणार आहे मी. हा पण 7 इंचाचा गळा आहे. इथे पण बॉक्स बनवायचा आहे आपल्याला 3 इंचाच्या रुंदीवर. हे व्यवस्थित असं जुळवून घ्यायचा कपडा आणि पानगळ्याचा आकार द्यायचा. हे गळ्याला कॅनव्हास लावायचा असल्यामुळे गळे मी नंतर कटिंग करणार आहे, पण आकार मी तुम्हाला देऊन दाखवलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. एकदम सोपी पद्धत आहे. धन्यवाद.